ही गोष्ट आहे चार मित्रांची, जे कॉलेजमध्ये सोबत शिकत होते. एक दिवस कॉलेजमध्ये परीक्षेची अनाउन्समेंट झाली, जिच्याबद्दल हे चौघे एकदम विसरून गेले होते. आणि परीक्षेच्या एक दिवस आधीच ते रात्री उशिरापर्यंत पार्टी करत होते, ज्यामुळे सकाळी कॉलेजमध्ये उशिरा पोहोचले तोपर्यंत परीक्षा होऊन गेली होती. तेव्हा त्या चौघांनी एक प्लॅन बनवला. कारचे ऑइल शर्टला लावून ते प्रिन्सिपलजवळ पोहोचले आणि प्रिन्सिपलला म्हणाले की आम्ही परीक्षा देण्यासाठी येतच होतो, पण रस्त्यातच कारचे टायर पंक्चर झाले आणि आम्ही चौघं परीक्षेला उशिरा पोहोचलो. हे ऐकल्यानंतर प्रिन्सिपल म्हणाले, ठीक आहे, तुम्ही उद्या या, तुमची परीक्षा उद्या घेतली जाईल. चौघेही आनंदी होऊन तिथून निघून गेले आणि परीक्षेच्या अभ्यासाला लागले. दुसऱ्या दिवशी जेव्हा ते कॉलेजमध्ये पोहोचले तेव्हा त्यांना सांगण्यात आले की तुम्ही चौघे चार रूममध्ये बसा. जेव्हा या चौघांजवळ प्रश्नपत्रिका आली तेव्हा ते हैराण झाले, कारण प्रश्नपत्रिकेत एकच प्रश्न होता आणि तो असा होता की कारचे कोणते टायर पंक्चर झाले होते. ही गोष्ट जरी काल्पनिक असली तरी यातून खूप काही शिकण्यासारखे आहे. आयुष्यात कधीही खोटं बोलू नका आणि तुम्ही ज्या व्यक्तीला खोटं बोलत आहात त्याला जर अगोदरच माहिती असेल की तुम्ही खोटं बोलताय तर त्या व्यक्तीच्या नजरेत तुमची व्हॅल्यू कायमची संपते. यापेक्षा चांगले हे आहे की खरं बोला, कारण खरं बोलल्याने थोड्या वेळासाठी तुम्ही दुःखी व्हाल आणि खोटं बोलल्याने कायमसाठी.